नमस्ते भाऊ. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात महानगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजायला लागलेत. येत्या 3-4 महिन्यात या निवडणुका तोंडावर येतील आणि या निवडणुकांची तयारी करण्यासाठी, मोर्चे बांधणी करण्यासाठी महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी एव्हाना सुरुवातही केलेली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका या सर्वसामान्य वाटत असल्या तरी महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिकांच्या निवडणुका आणि मुंबई महानगरपालिकेची निवडणूक यामध्ये फरक आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठलाही फरक नसतो, मात्र सहभागामध्ये अतिशय फरक असतो. हा महत्वाचा फरक कोणता? तर मुंबई महानगरपालिका ताब्यात ठेवण्यासाठी त्या त्या पक्षाचे पक्षश्रेष्ठी स्वतः या निवडणुकांमध्ये लक्ष घालून महानगरपालिका आपल्या ताब्यात ठेवायचे प्रयत्न करत असतात. महाराष्ट्रात सध्या फक्त भाजप आणि शिंदे सेनेची चलती आहे. इतरही पक्ष आहेत, पण विधानसभा निवडणुकींचे निकाल आपण पाहिले तर वेगळं सांगायची गरज नाहीये. आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला बसलेला आहे. या शिवसेनेतले तळागाळातले असे म्हणवले जाणारे कार्यकर्ते, त्यानंतर अगदी खेड्यापाड्यातले कार्यकर्ते, मुंबई सोडून इतर ठिकाणचे काही कार्यकर्ते, जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष असे बरेच लोक, बरेच कार्यकर्ते शिंदे सेनेमध्ये मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला हा मोठा धोका आहे. तुर्तास मुंबई महानगरपालिका निवडणुकीबद्दल बोलायचं तर अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांना या महानगरपालिकेमध्ये संधी नक्कीच आहे. पण एकंदर वातावरण जर बघितलं तर भाजपला मिळालेला विधानसभेतला प्रतिसाद, शिवसेना फुटीनंतर मतदार ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभे राहिले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना खरं तर नाकारलं असंच म्हणावं लागेल. या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेची सत्ता कोणाकडे जाते याची मोठी उत्सुकता महाराष्ट्रातल्या मतदारांना आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या गगनभेदी यशामुळं भारतीय जनता पार्टी यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर पहिली निवडणूक असल्यामुळं या निवडणुकीला मतदार कसा प्रतिसाद देतात याबद्दल शिंदे सेनेच्या मनात एक छोटीशी जी शंका होती ती देखील विधानसभा निवडणुकीनं पूर्णपणे काढून टाकलेली आहे आणि आम्ही शिंदे सेनेच्या पाठीशी आहोत हे मतदानातून स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं भाजप आणि शिंदे सेना यांचा आत्मविश्वास या निवडणुकीमध्ये नक्कीच वाढलेला दिसणार आहे आणि त्यामुळंच भाजपा ही स्वबळावर लढण्याची भाषा करत आहे आणि दुसरीकडं एकनाथ शिंदे हे देखील येणाऱ्या निवडणुका या शिंदे सेना स्वबळावर लढवतील अशाही भाषणामध्ये आपला उल्लेख करत आहेत. दुसरीकडं thakare यांची मात्र गोची झालेली आहे, कारण इंडिया आघाडीला मतदारांनी नाकारलेलं आहे आणि ज्या हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन इतके दिवस उद्धव बाळासाहेब thakare लढत होते तो मुद्दाही आता एकनाथ शिंदे यांनी उचललेला आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकांमध्ये उद्धव बाळासाहेब thakare यांची शिवसेना कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार, मतदार त्याला किती प्रतिसाद देणार हा एक मोठा विषय आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर किंवा या सगळ्या घडामोडींवर शिंदे सेनेला मिळत असलेला प्रतिसाद, उद्धव_ठाकरे यांच्या शिवसेनेतून शिंदे सेनेत जात असलेले कार्यकर्ते, या सगळ्या घडामोडींवर भारतीय जनता पार्टी बारकाईने लक्ष ठेवून आहे. आणि एकूणच जी फडणवीसी महत्वाकांक्षा आहे ती आता शिंदे म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्यामध्येही दिसायला सुरुवात झालेली आहे. ज्या प्रकारे ते उद्धव बाळासाहेब thakare यांच्या शिवसेनेतले कार्यकर्ते, पदाधिकारी शिंदे सेनेत दाखल करून घेत आहेत, त्यातून हे स्पष्ट आहे की त्यांना आता शिवसेनेवर एक हाती वर्चस्व हवं आहे. अर्थात ते आहेच, पण अजूनही जी काही थोडी बहुत शिवसेना शिल्लक आहे उद्धव बाळासाहेब thakare यांची, ती कशी उखडून टाकता येईल याची रणनीती एकनाथ शिंदे आणि देवेंद्र fadanvis हे नक्कीच या निवडणुकीत आखत असणार. महाराष्ट्रातल्या इतर महत्त्वाच्या पक्षांपैकी दुसरा एक महत्त्वाचा पक्ष म्हणजे राज thakare यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. प्रत्येक निवडणुकीमध्ये मनसेच्या सभांना गर्दी होते, त्यानंतर त्यांच्या घोषणा उचलल्या जातात, त्यालाही प्रतिसाद मिळतो, पण मनसेच्या मनात आणि भाषणात जे असतं ते प्रत्यक्ष मतदानाच्या रूपातून उतरत नाही हेही सर्वांना माहीत आहे. त्यामुळं येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका जिंकण्यासाठी किंवा हिंदुत्वाचा मुद्दा हा thakare घराण्याचा मुद्दा आहे असं पटवून देण्यासाठी thakare बंधूंना म्हणजेच राज thakare आणि उद्धव_ठाकरे यांना एका झेंड्याखाली एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. जर ते एकत्र आले तर मात्र शिंदे सेना आणि भाजपा यांनाही वेगळा विचार म्हणजे वेगळी रणनीती आखायला भाग पडेल. त्यानंतर भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना हे निवडणूक युती करून लढवतात का निवडणुकीनंतर युती करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. नगरी नगरीच्या या भागात आम्ही फक्त मुंबई महानगरपालिका केंद्रीभूत मानून आपलं भाष्य केलं. आपल्याला हा भाग कसा वाटला? मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला काय वाटतं, कुणाचा वरचष्मा राहील, याविषयीची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि हो, नगरी नगरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढे पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.